हेल्मेट घालून आलेल्या दुचाकी स्वाराने शुक्रवार पेठेतील एका आजीबाईंना कोणाचा तरी पत्ता विचारला. त्यानंतर दुचाकीवरून खाली उतरून त्याने आजीबाईच्या हातातील 4 तोळ्याच्या सोन्याच्या पाटल्या काढून घेतल्या आणि दोघेही पसार झाले. दमाणी नगरातही 60 वर्षीय आजीबाईंचे दागिने त्याच दुचाकी स्वाराने हिसकावून नेले आहेत. दोन्ही घटना रविवारी दिनांक 26 रोजी सकाळी 8:30च्या सुमारास घडल्या आहेत. शुक्रवार पेठेतील आजोबा गणपती समोरील परिसरात किरण विजयकुमार वनारोटे वय 78 या घरासमोरील पायऱ्यावर एकट्याच बसल्या होत्या. हेल्मेट घालून दुचाकीस्वार आला. काही अंतर पुढे जाऊन त्याने दुचाकी वळवली आणि आजीबाईंजवळ थांबवली. सुरुवातीला दुचाकीवर बसूनच तो दुचाकीस्वार आजीला काहीतरी विचारत होता. त्यावेळी त्याच्या समोरून कोणीतरी येत नाही ना याकडे लक्ष होते. काही वेळाने तो दुचाकीस्वार खाली उतरला आणि त्याने आजीच्या हातातील सोन्याच्या पाटल्या काढून घेतल्या. दुचाकीवर बसून निघताच आजीबाई जागेवरून उठल्या आणि त्याच्या मागे धावल्या, पण तोपर्यंत दुचाकीस्वार पसार झाला होता. त्याच दुचाकीस्वाराने दमाणी नगरातील गडदर्शन बागेच्या कोपऱ्यावर मीनाक्षी पंडित लेंडवे वय 60 राहणार अंबराई देशमुख पाटील वस्ती यांना पोलीस असल्याचे सांगून गळ्यातील दागिने हिसकावले. दुचाकीस्वारामागे बसलेल्याने डोळ्यावर चष्मा आणि डोक्यावर टोपी घातली होती. दोन्ही घटना सीसीटीव्हीत कैद झाल्या असून फौजदार चौडी पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. चेन स्नॅचिंगच्या या दोन्ही घटनांमुळे त्या परिसरात घबराटीचे वातावरण होते. पोलिसांनी दोन्ही ठिकाणी भेटी देऊन आजीबाईंची विचारपूस केली. चोरटे हिंदीतून बोलत होते असे त्यांनी पोलिसांना सांगितले. मध्यरात्री 12 ते पहाटे 5 वाजेपर्यंत नाकाबंदी, पहाटे 5 नंतर मॉर्निंग गस्त, रात्री शहरातील विविध नगरांमध्ये गस्त, गस्तीसाठी ठिकठिकाणी QR code अशी यंत्रणा सोलापूर शहर पोलिसांची आहे. तरी पण जानेवारी ते 26 ऑक्टोबर या काळात शहराच्या विविध भागात चोरीच्या तब्बल 400 घटना घडल्या आहेत. त्यामुळे पोलिसांची गस्त कमी पडते की चोरटे वरचढ झाले आहेत असा प्रश्न सोलापूरकरांना पडला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an